राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवाने आपल्याला शरीर देताना कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर ठेवलेलं आहे. इथं का कानात कुणी काही सांगितलं, काही वाटलं तरी ऐकायचं नाही. जेव्हा विषय आपण आपल्या डोळ्यांनी बघू तेव्हाच विश्वास ठेवायचा आणि ह्याचं सगळं मूल्यमापन केलं जातं आपल्या मेंदूत. अशीच एक घटना आहे. घटना घडली अमरावती, आपल्या महाराष्ट्राचा एक जिल्हा आणि त्या वडनेरा रेल्वे स्टेशन अमरावतीमधलं त्या ठिकाणी घडलेली घटना आहे. सकाळच्या पारी 6:30-7 वाजता दिवस उजाडला होता 6:30 वाजता. तारीख होती 16 ऑक्टोबर 2024. ह्या दिवशी पाण्याची रेल्वे स्टेशनला जी पाण्याच्या टाक्या असतात बघा, लोकांना प्रवाशांसाठी खुर्च्या असतात ठेवलेल्या, लाईटी, CCTV सगळं असतं. त्या ठिकाणी थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळं त्या पावसाळी वातावरणात जे काही प्रवासी होते ते प्रवासी आपले खुर्च्या साईडला त्या ठिकाणी झोपले होते. आणि 6-6:30ला दिवस उगवल्यानंतर तिथले जे कामगार असते आणि किंवा तिथले जे वर्कर असते आणि किंवा रेल्वे पोलीसचा माणूस असतो, त्यांना त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीपाशी एका महिलेची बॉडी दिसली आणि दिसता क्षणी त्या डोक्यापासूनच्या काही भागामध्ये रक्त साठलेलं होतं. त्यांनी तिथल्या पोलीस स्टेशनला किंवा तिथल्या रेल्वे पोलिसांना त्या घटनेची माहिती दिली की इथं एक बॉडी. पोलिसांनी तिथं त्वरित म्हणजे घटनेचं गांभीर्य बघून आले, बघितलं काय विषय नेमका. बॉडी पाहण्यातून पोलिसांना हे माहिती असतात गोष्टी की बऱ्याच गोष्टी निष्पन्न होतात. पहिली गोष्ट, ती महिला किती वयोगटाची हे तर अंदाज घेता येतो. ती महिला किती पैसे कमीत असली पाहिजे, ती काम काय करीत असली पाहिजे. बॉडीचं ऑब्झर्वेशन जर व्यवस्थित केलं, त्यात अगदी पार सगळी नखं, हात, पाय, त्याच्या असणाऱ्या चिरा, ह्या सगळ्या गोष्टी संदर्भ, ती व्यसन कुठलं करीत होती हे सुद्धा कळतं, सगळ्या प्रकार कळतो. मग ती महिला साधारण तिचे कपडे, त्या कपड्याची किती किंमत असली पाहिजे, चपलाची कशी आहे, चपलाची किंमत कशी असली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा संदर्भ लावून डोक्याला तेल आहे का, ती कपडे आपलं कचरा गोळा करणारी आहे का, भिकारी आहे का, त्याच्यानंतर गरीब कुटुंबातली आहे का, मिडल क्लास आहे का, हाय फाय कुटुंबातली का, एसीतली आहे का, सगळं कळतं. पोलिसांनी त्यांचे काही संदर्भ जोडले, म्हणले महिला ही फार गरीब आहे आणि ह्या महिलेसाठी याचा शोध घेणं गरजेचं आहे. महिलेची हत्या, तिथं एक शेजारी वीट होती, त्या विटेने ठेचून झाली होती, विटेचे त्या कण सगळ्या कपाळाला ह्याला त्याला डोक्यावर लागले होते, ती वीट तिथंच टाकून दिली होती. उशाला पलीकड 2-4 टँगो पंच म्हणजे त्याला देशी दारूच्या बाटल्या पडल्या होत्या, बिसलरी होती, बेळ होती, काही खाली बेळ कशी शिल्लक राहते सगळ्याला माहिती, शेवट खाऊन खाऊन झाल्यावर तसल्या प्रकारचं कागद, त्यात मिरच्या होत्या काही. ही म्हणले शी इथं दारू प्यायलेत, पण काय विषय, त्यांनी CCTV check केले, तिघंजण दिसले, एक बाई, तेच कपडे, तीच बाई आणि दोन व्यक्ती दिसत होत्या. म्हणजे दोन व्यक्ती कोण आहेत ह्या? मग पोलिसांनी डोकं असायला बघा पोलीस तपास कसा चालतो की ह्यांनी ही दारू इथंच विकत गेली असेल, चला दारूची दुकानं चेक करू. मग जिथं इथं बिअर बार आहेत बाहेरच्या साईडला, तिथं त्यांनी CCTV खंगाळून काढले. एका दुकानात ते तिघंजण स्पष्ट दिसले काउंटरला घेताना. लगेच खटाखटा फोटो काढले त्यांचे, की दोन ते खबरे कामाला लावले त्यांनी लगेच सगळे. आणि दोन फोटो हे कोण आहेत, बाई तर आहे तिथं, ओळख पटवणं, तिथं नाव काय हे गरजेचं आहे. खबरे कामाला लावले. त्याच्यातल्या जो एक व्यक्ती आहे त्या एका व्यक्तीला बडनेरमधल्याच लोकांनी ओळखलं. म्हणले का ही जी व्यक्ती आहे ह्याचं नाव शेखर चिंचोलकर, इंदिरानगर वडनेर हा माणूस आहे. पालखी 0 मिनिटात पहाटे 3ला, कारण पहाटे 3 हा इतकी बेस्ट वेळ असते, ब्रह्ममुहूर्त असतो, 3 ते 5 ब्रह्ममुहूर्तावर प्रत्येक प्राणी हा गाढ झोपेत असतो, झोपेच्या अधीन झालेला असतो आणि त्या टायमाला उचलायला जरा सोपं पडतं. तिथून पालखी उचलली, कालवा होत नाही, कुठं काही इलाक्यात काही आरोपी ताब्यात घ्यायचं म्हणलं की बाकीचे चर्चा करणार, पोलिसांना हल्ला काढण्याचं प्रकरण, हल्ला करणार, असं सुद्धा काय नाही. उचलली पालखी, गेले, रिपीट केली, सांगितलं काय विषय नेमका सांग. मग त्यांनी सांगितलं की ही जी बाई आहे ह्या बाईचं नाव भगवती मरावी असं आहे. म्हणून म्हणले हे आडनाव मरावी कसं काय? म्हणले हे कुटुंब MP Mandwa Nayanpur या ठिकाणचं इथं कामासाठी आलं होतं. हा दुसरा पंटर कुठे आहे? म्हणले हा जो दुसरा पंटर ह्याचं नाव लक्ष्मण मरावी आहे, तो कुठे आहे? तो म्हणले स्टँडला सोडलाय मी आणि तो गावाकडे निघून गेलाय, पळून गेलाय. मग पोलिसांचा आता फोन येत, आता इतकं फास्ट झाले नेटवर्क सगळं, ती गाडी तिथं पोचायच्या आत किंवा ती पोचल्यानंतर ताबडतोब तिथल्या पोलिसांनी त्या MPच्या त्याची पालखी ताब्यात घेतली. तिथं त्याला ह्या पोलिसांनी जाऊन ताब्यात आणला. आता दोन आरोपी समोर समोर होते, सगळा विषय समोर होता, बॉडी समोर होती. बोला म्हणले फाटक्यास काय विषय नेमका, आणि ह्या महिलेची हत्या तुम्ही दोघांनी मिळून का केली? त्या शेखर चिंचोलकरने हात जोडले, म्हणला मी केलेलं नाही साहेब, मी इथला प्रॉपर माणूस आहे, मी अजिबात ह्याचा हत्येच काय संबंध नाही. त्या शेखर चिंचोलकरची आणि ह्या लक्ष्मण मरावीची ओळख होती जुनी, काय कामानिमित्त आला असेल ह्याच्याकडे, कॉन्ट्रॅक्ट वगैरे घ्यायचा छोटी मोठी. म्हणला मी आपलं म्हणजे माझ्या घरी इथंच अमरावतीला असताना त्या लक्ष्मणचा फोन आला, मला आम्ही नवरा बायको दोघं बी येतो, आम्हाला काम बघ बा, पोरं सोरं काय नाही, आम्हाला आम्ही दोघंच येतो, काम बघ. बघतो म्हणला या. त्यांना रेल्वेने आणलं इथं. तर त्यांनी इकडं तिकडं बरेच दिवस हे केलं, त्यांना काय कामात जुळलं नाही, माझ्याच्याने जुळलं नाही. मग ते मला नाही नाही आम्ही परत माघारी जातो. आणि ते दोघं पण दारू प्यायचे, हे पण सांगतो तुम्हाला. म्हणलं प्यायचे, आणि मी बी काय लय दुधल्या तांदळासारखा नाही, आम्हाला संध्याकाळची लागतेच, मला 8 वाजल्या 7 वाजल्या की मी बसतोच, 9ला जेवतो आणि झोपतो. बरं, मग म्हणले मी माघार जाणार आहे, 500 रुपये तरी द्या आम्हाला जायला असतं तसं. त्या लक्ष्मणने माझ्याकडून 500 घेतले. म्हणला चल मी तुला खर्च करतो, मी त्याला तिथे गेल्यावर काम लागलं ना माझ्या गावाला जातो परत MPला काम लागलं तुझं 500 परत तुला परत देऊन टाकीन, चल हे करायला प्यायला. आता दारा कुणाला नको आहे. मग आम्ही तिघंजण मिळून ह्याला गेलो, वाईन शॉपला गेलो रेल्वे स्टेशनच्या बाहेर. म्हणलं तिथून घ्यायची, रेल्वे स्टेशनच्या आवारात जरा कोपऱ्यात कडेला जायचं, पाण्यात टाकी पैशी तिथं प्यायची. आणि त्यांची गाडी उशिरा होती जरा, 12च्या 11:30 12च्या आसपास होईन ओके कार्यक्रम. मग हे सगळं CCTV दिसत होतं. तिघं आले, म्हणले आम्ही तिघं बी पेलो. म्हणलं यांनी काही खाल्लेलं नव्हतं, तिची बाई आहे तिने काही खाल्लेलं नव्हतं, हा गडी आहे ते लक्ष्मण त्यांनी काय खाल्लेलं नव्हतं. आणि मी आधी दुपारी 3 वाजता जेवलो होतो. न खाल्ल्यामुळं दारू जास्त चढते हे खरं आहे. एखादी 90 सुद्धा क्वार्टरचं काम दाखवते, क्वार्टर 2 क्वार्टरचं काम दाखवते, काय पोटात अन्न नसेल तर. आणि त्या दोघांनी पेल्यावर त्यांना उभे उभे राहताय ना, आणि लक्ष्मीला तर मुत्तासुद्धा आहे ना म्हणला, इतकी त्यांची बेकार अवस्था झाली. आणि ते त्यांनी तिथंच अंग टाकलं, बेळ खाल्ली थोडी, तिथंच अंग टाकलं. आणि मग मला बी लय त्रास झाला होता. म्हणलं जाऊ द्या ह्यांच्या पैशात ह्यांना गाडीत बसून द्यावा आणि घरी जावा. मी पण तिथंच झोपलो. तिथं झोपलो म्हणला साधारण 11 11:30 वाजता वाजले असत्यान. आता त्या लक्ष्मणला कशी तरी जाग आली. आता हा स्टेटमेंट लक्ष्मण त्या बाईच्या नवऱ्याने दिलेलं आहे. बाईचं नाव आहे भगवती. म्हणला मी 11:30च्या आसपास थोडी जाग आली, उठलो. गाडी आमची जी होती ती निघून गेली असेल मला त्यावेळेस. पण मी बायको कुठे आहे बघितलं तर बायको तिची जे लांगा घालते ती असा गोल लांगा, हा त्याला लांगा नाही काय म्हणतात काय ना बुवा, परकर टाईप असा, ती त्याला जरमळ्या जरमळ्या असतात, ती रंगीत असतं बघा ती. ती जागा घातलेला म्हणला आणि तो जागा तिचा कमरेपर्यंत वर गेला, त्याच्या दोन्ही मांड्या मोकळ्या होत्या, उघड्या होत्या. आणि दोन मांड्यांच्या मधी शेता पाय होता म्हणला या शेखर चिंचोलकरचा. आणि ती बाई त्या शेखरला चिकटून बिलगून अशी जस काय नवरा बायको झोपतात अशी झोपली होती. म्हणला माझी बायकून दुसऱ्याच्या मिठीत बघितलं, माझं मला टाकलं. मी मागचा पुढचा विचार केला, मी असं ठरवलं. मग मला तर असं वाटलं की ह्यांचं दोघांचं लफडंच असन, इतके दिवस मला धोका देत्यात. आणि मग मला माझ्या बायकोची चूक आहे, बायकोने मला फसावलं, धोका दिला आणि त्याच्याबरोबर आता संबंध केलं आणि झोपली या. हा माझा संबंध झाला. मी शेजारी पकडलेली पाठीमागून वीट आणली एक आणि झोपीतच तिच्या डोक्यात दगड घातलं, विटने हल्ला केला. ते आरड्या ओरडायला, तेवढ्या आरड्या ओरड्यानी शेची उतारली, ही जागा झालं. तो त्या नवऱ्याला बायकोला असा दना दना हाणतोय म्हणल्यावर त्या तो जो शेखर आहे यांनी सोडवायला पाहिजे होतं, तर हा तिथून पळून गेला. पळून मग थोडा लांब गेला आणि तिथंच थांबला. परत माघारी आला तर त्या बाईचं डोकं आपटून ते बाईचं बाळाबाळा रक्त वाहत होतं, ती तिथंच सोडली त्यांनी. आणि ती रक्त ते बघितल्यावर शेखर बी तिथून पळून गेला.
त्यांनी काय हानमारं नाही, सोडवलं नाही, काहीच नाही. लक्ष्मणनी तिच्या पैशाची पिशवी होती, त्या तिचे कपडे बिपडे थोडंफार पैसे असत्यान ती घेतलं, ते बी तिथून निघून गेला. आणि अशा प्रकारे ती बॉडी सकाळी सापडली. मग आता हे त्यांनी सांगितलं, मग म्हणला विषय काय, मग तोपर्यंत PMचा रिपोर्ट आला. PM रिपोर्टमध्ये स्पष्ट होतं की अनैतिक संबंध किंवा हे, कारण ते सिमसचे जे अंश आहे तो सापडतो. PMला आजकाल लय परफेक्ट होतं, पहिल्यासारखं नाही राहिलं की लगेच शिवलं की जाऊन द्या गाडी, तसा नसतो विषय, परफेक्ट हे होतं. त्याच्यात कुठलाही संबंध आलेलं नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. फक्त दारूच्या नशेत नवरा समजून त्याला मारले, त्यांनी ते पुढचं जाग्यावर नव्हतं, ती पेललंच होतं. तर त्याला सांगितलं की तू फक्त गैरसमजापोटी तुझ्या सोन्यासारख्या बायकोला मारून टाकले, हे तर ह्यांचं कुठलाही संबंध आलेला नाही, तशा प्रकारचा कुठलाही पुरावा आलेला नाही, पण तुला 103 कलमांतर्गत आता मात्र तुला अटक करणार. याच्यामध्ये गुन्हा फक्त एकाच माणसा दाखल झाला आहे, लक्ष्मणवर गुन्हा दाखल झालेला नाही. सॉरी, तिचा नवरा लक्ष्मणवर गुन्हा दाखल झाला, शेखरवर गुन्हा दाखल झाला नाही. आणि लक्ष्मण हा बिनभाड्याच्या खोलीत 20 वर्षासाठी गॅरंटेड जात असतो आता. आणि ती बॉडी रितसर क्लेम करून तिच्या भावाने आणि वडिलांनी MPमधून ताब्यात घेतली त्या महिलेची. असं फक्त त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणलं होतं की डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर आहे. तुमचा सुखी चाललेला प्रपंच एखाद्याला जर नाही देखावला तर तो 100% त्या बाईच्या किंवा कानात मुतल्याशिवाय राहणार नाही की अमक्याचं लफडं आहे, तुझ्या नवऱ्याचं लफडं आहे, आणि बाईला म्हणणार तुझ्या बापेला म्हणणार तुझ्या बाईचं लफडं आहे. असं करू नका. कुठल्याही गोष्टीची डोळ्यांनी खात्री केल्यानंतर विश्वास ठेवा. आता गैरसमजातून सुद्धा अनेक प्रकारच्या हत्या या समाजामध्ये होत्यात आणि त्या होऊ नयेत असं माझं प्रामाणिक मत आहे. ही स्टोरीतून काही बोध घेण्यासारखं असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी माऊली.